या ज्या समाधी दिसत आहेत आता आपल्याला, तुम्हाला पहिलं प्रथम मी सगळ्या समाधी दाखवतो. इकडे बघा, ह्या पूर्ण एका रांगेत इथे जे काही महंत होऊन गेलेले आहेत त्यांच्या समाधी आहेत. त्या समाधीची संख्या मी मोजून दाखवतो पहिला आता तुम्हाला दाखवून. तर इकडे चार आहेत, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, पंधरा आणि इकडे सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस. ह्या वीस समाध्या ज्या आहेत त्या महंतांच्या आहेत. या ठिकाणी जे महंत होऊन गेलेले त्या महंतांच्या आहेत. आता तिकडे एक सुरुवातीच्या समाधीचं मी तुम्हाला दाखवलं. आता हे बघा, परमपूज्य आनंदजी भारती महाराज हे किती सोळाशे पंच्याण्णव ते सतराशे पस्तीस म्हणजे चाळीस वर्षे या या ठिकाणचे ते महंत होते. आणि हा काळ जर लक्षात घेतला तर हा शिवाजी महाराजांच्या काळातली गोष्ट आहे. इकडे बघा, त्याच्या अलीकडे जर आलो तर आपण तर हा सोळाशे पाच हा परमपूज्य गणेशजी भारती महाराज म्हणजे हा काळ आपल्याला सरळ सरळ आपल्याला शिवकाळात म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज ज्यावेळेस होते त्यावेळेस आपल्याला इथे परमपूज्य गणेशजी भारती महाराज या संस्थेचे मठाधिपती होते.